नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अजिबात कडू न होणाऱ्या कारल्याच्या भाजीचे दोन रेसिपीज बघतोय. त्यासाठी आपण इथे कारले असे बारीक कापून घेतलेले आहेत. त्याला मीठ आणि लिंबू चोळायचं आणि पाच ते दहा मिनिट असंच ठेवायचं. नंतर त्याला चांगलं रगडून घ्यायचं आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं. आता आधी आपण कारले धुवून घेतले होते, त्यामुळे आता धुतले तरी चालेल, नाही धुतले तरी चालेल. अशा प्रकारे मीठ आणि लिंबू चोळून झालेलं आहे. यामधलं पाणी पिळून काढल्यानंतर आपण नुसती कढई गरम करायची आणि त्यावरच हे पिळून घेतलेलं कारल्याच्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या, त्यामुळे त्यातील कडूपणा नाहीसा होतो. बारीक कापून घेतलेला कांदा, भाजलेले शेंगदाण्याचं कूट, जिरे, लसूण, आलं ठेचून घ्यायचं. कढईमधले कारले काढून घ्यायचे आणि त्यामध्ये तेल घालायचं थोडं. त्यामध्ये जिरे, मोहरी, आलं, लसूण घालून झाल्यानंतर भरपूर असा बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा. या भाजीलासुद्धा आपण तेलाचा कमीच वापर केलेला आहे. कारलं तर आपण नुसते कोरड्या कढईमध्येच परतून घेतलेलं आहे. आता आपण कांदा बाजूला करायचा, त्यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर घालायची. त्यामुळे कांदा परतून झाल्यानंतर सुटलेल्या तेलामध्ये हे छान परतून होईल. आता लाल मिरची पावडर, कांदा हे सर्व परतून झालेलं आहे. त्यामध्ये आधी जे आपण कारल्याच्या फोडी भाजून घेतल्या होत्या त्या घालायच्या. पण लाल मिरची घातली तेव्हाच थोडं मीठ घातलं होतं, कारण आपल्याला कांद्याच्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे, कारण आपण कारल्यामध्ये आधी मीठ घातलेलं होतं. त्याचं पाणी काढून घेतलं तरी पण त्यामध्ये मिठाचा अंश असतोच. जसं लागेल तसं आपल्याला वरून घेता येतं. आता भाजून घेतलेल्या दाण्याचं कूट आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे अजिबात कडू न होणारी अशी टिफिनसाठी कारल्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. छान अशी गरमागरम कारल्याची भाजी आणि चपाती याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. सोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा कशाचीही आवश्यकता नाही. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या. आता बनवायची आहे भरलेल्या कारल्याची रस्सा भाजी. तुम्ही सुकीसुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे कारले कापून घ्यायचे, त्याची वरची साल पण काढायची, आतील भाग पण काढून टाकायचा. अशा प्रकारे कापून झाल्यानंतर त्याला मीठ आणि लिंबू आतून लावून घ्यायचं. दहा मिनिटांनंतर आपण कारल्याचे अशा प्रकारे पाणी काढून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता किती भरपूर पाणी निघत आहे. आता हे कारले आपण आधीच धुतले होते, आता धुवायची आवश्यकता नाही. अशा प्रकारे याचं पाणी काढून झाल्यानंतर आपण कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मंद आचेवर हे कारले छान परतून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण याला लागणारा हा भरवा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण सुकं खोबरं, शेंगदाणे, लाल मिरची पावडर, हळद, थोडी धणा पावडर, अगदी थोडा गरम मसाला, लसूण, जिरे आणि कोथिंबीर भाजून घ्यायचं सुकं खोबरं आणि शेंगदाणे. आणि नंतर एकत्र सर्व साहित्य करून आपल्याला मिक्सरला फिरून याची पावडर करून घ्यायची आहे. पाणी अजिबात नाही घालायचं आणि कांदासुद्धा घालायचा नाही. आता इथे आपले कारलेसुद्धा फ्राय करून झाले, तसाच आपला मसालासुद्धा बारीक करून झालेला आहे. हा सुका मसाला तुम्ही बनवून ठेवू शकता, चार ते पाच दिवस सहज टिकतो. आता इथे कढईमधलं कारल्याच्या फोडी काढून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा.
जिरे, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची. चवीनुसार लाल मिरची पावडर, हळद घालायची. तर आपण हे जे मसाले आहेत याच्या अंदाजानेच घातलेला आहे. आपण जो भरवा मसाला केला त्यामध्ये मीठ घालणारच आहोत. आता कांदा परतून झाल्यानंतर आपण टोमॅटो प्युरीसुद्धा यामध्ये परतून घेणार आहोत. कारल्यामध्ये भरायचा जो मसाला आहे त्यामध्ये थोडं मीठ घालायचं, थोडंच घालायचं कारण आपल्या कारल्याला मीठ लावलेलंच आहे. आणि त्यामध्ये अशा प्रकारे हा गच्च भरून घ्यायचा आणि जो उरलेला आहे तो आपण यामध्ये घालणार आहोत नंतर. आता हे टोमॅटो प्युरी छान परतून झालेली आहे, त्यावरती भरून घेतलेले कारल्याचे काप घालायचे आणि त्यावर कोमट पाणी घालायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे आपल्या कांद्याला छान वाफ येईल. ते आपण परतून घेतलेलेच आहे, फक्त ते नरम झाले वरून म्हणजे आपली भाजी शिजली. आता ते पाणी आटून गेलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मसाला घातलेला आहे. आणखी थोडं पाणी घालायचं. अशा प्रकारे याची ग्रेव्ही तयार होईल. मला ग्रेव्ही नसेल पाहिजे तर हे पाणी आटू द्यायचं, म्हणजे सुकी भाजीसुद्धा तयार होईल. अशा प्रकारे अजिबात कडू न होणाऱ्या अशा कारल्याच्या दोन रेसिपीज तयार झालेल्या आहेत. आता आपण अरबीची मसालेदार भाजी बनवतोय, तेही कमी तेल वापरून. आता इथे आपण अरबी घेतलेली आहे, ती आधी आपण उकडून घेतली, नंतर त्याची साल काढली. सोलून घेताना हाताला लिंबू चोळायचं, कढईमध्ये तेल घालायचं, सोलून घेतलेल्या अरबीला मीठ आणि लिंबू चोळायचं आणि या तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी ह्याची मसाला भाजण्याची रेसिपी दाखवली नाही. आता कढईमध्ये थोडं तेल घालायचं आणि काळ्या मसाल्याचं वाटण छान परतून घ्यायचं. चवीनुसार लाल मिरची पावडर, हळद वगैरे घालायची आणि त्यामध्ये कापून घेतलेल्या अरबीचे काप घालायचे. मसाल्यामध्ये छान परतून घ्यायच्या, वरून गरजेनुसार पाणी घालायचं. अशा प्रकारे आपली रस्सेदार अशी अरबीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. कमी तेलामध्ये बनवलेल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते मला जरूर कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.